नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात तुम्ही? नक्कीच मजेत असणार आहे. रेणुका कलेक्शनमध्ये मी भाग्यश्री तुमचं स्वागत करते. आज सुंदर असे पार्टीवेअर कानातले आणलेले आहेत. तर चला तर मैत्रिणींनो, लवकर लवकर जॉईन करा. मस्त असे खूप छान असे कानातले दाखवणार आहे. सिलेक्टेड पीस आहेत, जे तो कोणाला आवडत असेल त्यांनी नक्की स्क्रीनशॉट घ्या आणि व्हॉट्सअपला बुक करा. आणि जर आपल्याला प्रोडक्ट आवडत असेल तर नक्कीच कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट्स करा आणि लाईक करा, शेअर करा मैत्रिणींना आपल्या. चला तर मैत्रिणींनो, दाखवते मी तुम्हाला. सुंदर असे कानातले आहेत बघा, खूप छान आहेत. मोनालिसाचे आहेत, मस्त आहेत. जे कोणाला आवडत असेल त्यांनी नक्की घ्या. सुंदर सुंदर कानातले आहेत हा मैत्रिणींनो, पार्टीवेअर आहेत, तुम्ही डेली यूजला सुद्धा वापरू शकता. हा मस्त असा पिस्ता, लाईट पिस्ता, आता ज्या कलरची ट्रेंडिंग चालू आहे तो कलर आहे हा. ह्याच्यामध्ये खूप डार्क दिसतो, ॲक्च्युली हा इतका डार्क नाहीये. त्याच्यामधलाच हा मस्त असा पिंक कलर. मस्त मस्त आहेत मैत्रिणींनो. जे आवडत असेल त्यांनी नक्की स्क्रीनशॉट घ्या आणि व्हॉट्सअपला बुक करा. मस्त असे सगळे स्टोन आहेत. आता याच्यामध्ये तुम्हाला असं व्यवस्थित दिसत नाहीये, पण एकदम पूर्ण स्टोन वर्क आहे पूर्ण. ज्याला कोणाला व्हाईट हवे आहे त्याला व्हाईट पण आहेत बघा. सुंदर असा व्हाईट आहे, मस्त असा ग्रीन पिस्ता कलर आहे, लाईट पिस्ता कलर. सुंदर असा पेट्रोल कलर, मोरपंखी कलर. व्हाईट कलर मध्ये ज्याला कोणाला नाजूक आवडत असेल तो पण सुंदर आहे बघा. सुंदर सुंदर कानातले आहेत. ज्याला कोणाला पाहिजे असेल तर लवकर लवकर व्हॉट्सअपला जा आणि पटकन आपली इयरिंग्स बुक करा मैत्रिणींनो. कोणाला लोमते आवडत असेल तर लोमते सुद्धा आहे. नमस्कार ताई, नमस्कार. बघा, मस्त असे सिल्वर पण आहे. पार्टीवेअर कानातले दाखवत आहेत. ज्याला कोणाला पाहिजे असेल त्यांनी नक्की स्क्रीनशॉट घ्या आणि व्हॉट्सअपला बुक करा. खूप छान छान आहेत बघा.
कोणाला असे मस्त असे झुमके पाहिजे असतील मोठ्या साईजमध्ये तर ते पण आहेत बघा. खूप छान आहे. मिरर आहे हा, त्याच्यामध्ये मिरर आहे आणि थोडे वेट आहे, त्याला वेट आहे. मस्त असे कानातले आहेत, सुंदर आहेत, भरपूर मोठे आहेत. आणि ज्याला आवडत असेल त्यांनी नक्कीच स्क्रीनशॉट घ्या. ह्याची प्राइस जाणार आहे 180 रुपये. मार्केटला हेच कानातले 200-250ला मिळतात. हा, त्याच्यात छोटी साईज पाहिजे असेल तर छोटी सुद्धा आहे. मस्त असा वेगळाच आहे बघा पॅटर्न. हा बालीमध्ये पाहिजे असेल तर बालीमध्ये सुद्धा आहे. हे मध्ये पूर्ण तुम्हाला कुंदन दिलेले आहेत हा, याच्यामध्ये सगळे आतमध्ये कुंदन आहेत. मस्त आहेत बघा. हे कमी रेंज आहे, हे 40च रुपयाला आहे. हा जो आहे हा 30च रुपयाला आहे. आणि जर एडी स्टोनचे पाहिजे असतील तर एडी स्टोनचे पण आहेत बघा. तुम्हाला मी एक एक दोन दोन पॅटर्न दाखवते. ज्याला कोणाला शॉपवर येता येईल त्याने नक्की शॉपवर या. मस्त असे कानातले तुम्हाला बघायला मिळतील आणि खरेदी करू शकता तुम्ही. हा गोल्डनमध्ये पाहिजे तर गोल्डनमध्ये सुद्धा आहे. मस्त झुमका आहे, क्वालिटी बेस्ट आहे. याला थोडीशी गेरू पॉलिशमध्ये आहे. खूप मस्त आहे, क्वालिटी बेस्ट जाणार आहे तुम्हाला त्याची. ओपन करून दाखवते कसा आहे तो. सुंदर आहे. आता याच्यामध्ये ब्लर दिसतोय थोडंसं बघा, मस्त आहे. क्वालिटी एकदम सुंदर जाणार आहे तुम्हाला याची. प्राइस पण खूप रिझनेबल आहे. ज्याला कोणाला पाहिजे असेल त्यांनी नक्की शॉपवर येऊन व्हिजिट करू शकता आणि आपले कानातले बुक करू शकता. असे सुंदर सुंदर कानातले आहेत आपल्याकडे. ज्वेलरी भरपूर प्रकारची आहे आपल्याकडे. जर शॉपला आले तर अगदी बेटर होईल. तुम्ही जर आलात तर तुम्हाला अजून काही व्हरायटी बघायला मिळेल. एक दिवशी मी तुम्हाला पूर्ण शॉपची ना दाखवणार आहे कसे आहेत ते माझं शॉप. खूप मस्त आहे, पण थोडंसं वेट आहे हिला, असं लाईट वेट नाही आहे, थोडंसं वेट आहे. नवीन जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडत असेल तर नक्कीच मैत्रिणींनो आपला व्हिडिओ शेअर करा. खूप छान आहे. एक मिनिट, मी तुम्हाला नवीन हे आणलेले आहेत फ्रँचायसी, ते दाखव.
हे बघा मस्त. आता आपण अशा पार्टीवेअर साडी घेतो, त्याला आपल्याला रबर बँड पाहिजे असतील तर मस्त असे रबर बँड सुद्धा आहेत. जिमीचूच्या कपड्याचे पण आहेत, खूप छान आहेत. क्रंची क्रंची म्हणतात त्याला, क्रंची. हे बघा मस्त आहेत बघा, सुंदर आहेत, क्वालिटी बेस्ट आहे. त्याच्यावर मस्त असे स्टोन पण आहेत. त्याच्यामध्ये कलर्स जे लेटेस्ट आपल्या साड्यांचे कलर्स चालू आहेत जिमीचूच्या, ते सर्व कलर्स त्याच्यामध्ये तुम्हाला मिळून जातील. मस्त असे बॉटल पिंक आहे, तुमचा लव्हेंडर आहे, अमसुली कलर आहे, ग्रीन कलर आहे, मोरपंखी कलर आहे. जे कोणाला जे पाहिजे असेल त्यांनी नक्की घ्या मैत्रिणींनो, छान आहे. प्राइस पण खूप खूप रिझनेबल आहे. ते 20-20 रुपयाला आहेत ते. प्लेन पाहिजे असेल, कोणाला स्टोन नाही आवडत तर प्लेनमध्ये पण आहेत बघा, मस्त आहेत. क्वालिटी खूप छान आहे त्याची. बघा मैत्रिणींनो, मस्त मस्त आहेत सगळे जिमीचूच्याच कपड्याचे आहेत. हे साधे पाहिजे असतील तर साधे सुद्धा आहेत. पूर्ण पॅकेट घेतलं तर पॅकेट सुद्धा मिळेल तुम्हाला. छान छान आहेत बघा. आणि आता हल्ली जम्बो जम्बो पाहिजे असतात, जम्बो सुद्धा आहे बघा. जम्बो पण छान आहेत, क्वालिटी एकदम मस्त आहे. मला दाखवते एक पीस काढून. जम्बो पण छान आहेत, खूप मस्त आहेत. कपडा क्वालिटी बेस्ट आहे आणि त्याला घेर पण खूप मोठा आहे. ज्याला कोणाला घ्यायचं असेल, हा एक पीस तुम्हाला 20 रुपयाला जाणार आहे. भरपूर मोठा आहे, जम्बो साईज आहे. ज्याला कोणाला पाहिजे असेल तर त्यांनी घेऊ शकता. हे तुम्हाला मॅट कलरमध्ये आहे आणि ह्याच्यामध्ये नाही,
मावशी पीस आहे हा नाही.
त्याच्यामध्ये हे पण आहे, शायनीमध्ये पण आहे, सॅटिनमध्ये खूप छान आहेत बघा, मस्त मस्त आहेत. ते 20 रुपयाला पर पीस जाणार आहे. खूप मस्त आहे.
हे तुम्हाला असे सॅटिन कपडा ह्याच्यामध्ये जाईल, कपडा मॅट फिनिशिंगमध्ये आहे. ज्याला कोणाला पाहिजे असेल त्यांनी नक्कीच मैत्रिणी या शॉपवरती, रबर बँड पाहिजे तर रबर बँड पण आहेत असे मस्त मस्त आहे. तुम्ही या शॉपवरती मैत्रिणींनो खरोखर सांगते, मस्त असं कलेक्शन तुम्हाला बघायला मिळणार आहे. प्लस त्याच्यामध्ये अजून व्हरायटी पाहायला मिळणार आहे आपल्या शॉपमध्ये. आणि सगळ्यात हटके असतात आपलं कलेक्शन आहे ते, थोडंसं युनिक आणतो आपण की जेणेकरून सगळेजण सगळ्यांना ते आवडलं पाहिजे म्हणून. हे पण छान आहेत, तुम्हाला एक ओपन करून दाखवते. हे स्मॉल साईज आहे, हे पण ऑर्गेन्झा कपड्यामध्येच जातं तुम्हाला. खूप सुंदर सुंदर आहे. ज्याला कोणाला शॉपवर येता येईल ना मैत्रिणींना, त्यांनी नक्कीच या शॉपला व्हिजिट करा. आपलं शॉप आहे नाशिकमध्ये सिडकोमध्ये, नवीन सिडको, हनुमान चौक, सुदर्शन किराण्याच्या समोर आपलं शॉप आहे. ज्याला कोणाला येता येईल त्यांनी नक्कीच शॉपला व्हिजिट करा मैत्रिणींनो आणि अशी नवीन नवीन व्हरायटी पहा, खरेदी करा. चला तर मैत्रिणींनो, आता पुरतं एवढंच. ज्याला आवडत असेल त्यांनी नक्कीच बाय करा, एकदम क्वालिटी बेस्ट आहे. चलो बाय बाय मैत्रिणी.